नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा आमच्या super master या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा पास करण्यासाठी कोणकोणत्या पुस्तकांचा अभ्यास करायचा आहे किंवा कोणत्या विषयासाठी कोणतं पुस्तक रेफर करायचं आहे याबद्दल संपूर्ण सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. त्यामध्ये मी स्वतःचे अनुभव आणि तुम्हाला योग्य राहील अशा पद्धतीनं तुम्हाला गाईडलाईन केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट्स आल्या की सर, इंग्रजी ग्रामरमध्ये नेमका काय विचारतो किंवा कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारतात यावर एक व्हिडिओ घ्या, ती आम्हाला माहिती सांगा. तर प्रत्येक विद्यार्थ्यांना पर्सनली कमेंटमध्ये उत्तर देणं हे शक्य नव्हतं, त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये इंग्रजी ग्रामर या विषयावर कसे प्रश्न आणि कोणत्या घटकावर तुम्हाला प्रश्न विचारते ते मी या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तरपणे ॲनालिसिस करून सांगणार आहे. तर तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या, जेणेकरून टीईटी संदर्भातल्या वेळोवेळी ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट राहतील त्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील आणि शिक्षक पात्रता परीक्षा पास करण्यासाठी तुम्हाला ते अत्यंत उपयोगी ठरेल. तर मित्रांनो बघा, इंग्लिश ग्रामर, आता इंग्लिश ग्रामर यामध्ये ठीक आहे, इंग्लिश ग्रामर यामध्ये मित्रांनो टीईटी परीक्षेत, टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये टीईटी मध्ये नेमका कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले होते ते मी तुम्हाला संपूर्ण ॲनालिसिस केलेला आहे आणि ते तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, तुम्ही काय करा तर एक वही आणि पेन घ्या आणि मी या ठिकाणी तुम्हाला जे टॉपिक सांगणार आहे ते तुम्ही स्वतःजवळ लिहून ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्याच घटकांचा अभ्यास करण्यासाठी सोयीस्कर जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीला आपण घेऊया पहिला घटक आहे यामध्ये समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द, इंग्रजीमध्ये ज्याला म्हणतात सिनोनिम्स. ठीक आहे, सिनोनिम्स अँड अँटोनिम्स. ठीक आहे, आता यावर कसा प्रश्न विचारतो तर सिनोनिम्स आणि अँटोनिम्सवर समजा सिनोनिम्सचा जसं उदाहरण आहे तर ऑथेंटिक, ऑथेंटिक. आता ऑथेंटिकचा सिनोनिम्स काय आहे तर ऑथेंटिकचा सिनोनिम्स आहे ट्रू. ठीक आहे, मग आता ट्रू असा झाला तुमचा याच्यावरचा प्रश्न, कशावरचा, सिनोनिम्सवरचा. समजा आता अँटोनिम्सवरचा जर प्रश्न राहील तर तो कसा राहील, ठीक आहे, स्पेलिंग करेक्शन झालं होतं थोडा. तर समजा अँटोनिम्सवरचा जर प्रश्न राहील तर तो काय राहील, सेफ्टी, सॉरी सेफली, ठीक आहे. सेफलीचा अँटोनिम्स म्हणजे विरोधार्थी काय होईल? तर काय होईल? डेंजर. अशा प्रकारचा त्या ठिकाणी प्रश्न असेल सिनोनिम्स आणि अँटोनिम्सवरचा. ठीक आहे. त्यानंतरचा मित्रांनो पुढचा आहे, मी तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण सविस्तरपणे सांगत आहे. त्यानंतरचा आहे मित्रांनो ॲनिमल अँड पपीज. दुसरा टॉपिक आहे ॲनिमल अँड पपीज. आता मित्रांनो ॲनिमल अँड पपीज यामध्ये काय विचारते? तर प्राणी व त्यांचे पिल्लू किंवा प्राणी व त्यांचे पिल्ल्यांची नावे. समजा लायन आहे, समजा लायन आहे तर लायनच्या पिल्लाला काय म्हणतात? तर लायनचा पिल्ल जो छावा असतो त्याला कब म्हणतात, कब. ठीक आहे. त्यानंतर समजा फ्रॉग आहे, फ्रॉग, तर फ्रॉगच्या पिल्लाला काय म्हणतात? तर फ्रॉगच्या पिल्लाला टॅडपोल असं म्हटलं जाते. तर अशा प्रकारचं तुम्हाला ॲनिमल अँड their पपीजवर कोणत्याही प्राण्याचा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारू शकते. त्यानंतर पुढचा मुद्दा विचारतो किंवा पुढचा टॉपिक जो काही आहे तो आहे one word substitution. One word तर मित्रांनो तर पुढचा आहे तो आहे वन वर्ड सबस्टिट्यूशन. मग आता वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे शब्दसमूहासाठी एक शब्द जसा असला किंवा <clears throat> एका शब्दाचा अर्थ काय असेल तर पहा ॲस्ट्रॉनॉमी. ठीक आहे, ॲस्ट्रोनॉमी तुम्हाला सहज समजायला सोपं जाईल या ठिकाणी, म्हणून मी तुम्हाला प्रत्येकच टाईपचं उदाहरण या ठिकाणी घेत आहे. पहा ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे काय होईल? तर सायन्स ऑफ हेवनली बॉडीज. ठीक आहे, सायन्स ऑफ बॉडीज. ठीक आहे, तर अशा प्रकारे त्याचा अर्थ होईल. त्यानंतर मित्रांनो पुढचा घटक जो आहे तो आहे फ्रेज. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो फ्रेजवर एक प्रश्न विचारतो. फ्रेजवर आता फ्रेज किंवा समजा याला पुन्हा आपण काय म्हणतो? आयटम. आयटम. आता फ्रेज किंवा आयटमवर तुम्हाला प्रश्न विचारला असतो. ह्या फ्रेज किंवा आयटममध्ये काय विचारलं असते? तर for example by and by. दुसरा उदाहरण आपण घेऊ या ठिकाणी, don't loss पेशन, ठीक आहे. थिंग will improve, ठीक आहे. अशा प्रकारच्या समजा आयटम आणि फ्रेजेसवरचा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, तर पहा 1, 2, 3, 4 ह्या प्रत्येक टॉपिकवर मित्रांनो अशा प्रकारचे प्रश्न विचारतो, हे आपण यामध्ये पाहिलं आहे. त्यानंतर कोणत्या घटकावर प्रश्न विचारतो तर बघा, त्यानंतर आहे आपण आता पार्ट ऑफ स्पीचकडे वळूया. पार्ट ऑफ स्पीचमधून कोणकोणत्या घटकावर प्रश्न विचारते ते आपण या ठिकाणी बघून घेऊया. पार्ट ऑफ स्पीच म्हणजे शब्दांच्या जाती यावर काय विचारते तर बघा, पहा पार्ट ऑफ स्पीच मधून शब्दांच्या जातीवर नाऊनवर एक प्रश्न पहा. सगळ्यात पहिला तुमचा जो शब्दांच्या जातीमधला आहे तो आहे नाऊन. तर नाऊनवर तुम्हाला या ठिकाणी एक प्रश्न विचारतो. नाऊनवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात तर ॲब्स्ट्रॅक्ट नाऊन आणि कलेक्टिव्ह नाऊन, ठीक आहे, म्हणजे भाववाचक नाम आणि समूहवाचक नाम याच्यावर प्रश्न विचारतो. नाऊन आणि ॲब्स्ट्रॅक्ट नाऊन आणि कलेक्टिव्ह नाऊन याच्यावर तुम्हाला एक प्रश्न विचारला जातो. हमखास यावर प्रश्न विचारते. त्यानंतर दुसरा घटक जो आहे तो आहे प्रोनाऊन. आता प्रोनाऊनवर काय विचारते, ठीक आहे, प्रोनाऊनवर काय विचारते तर प्रोनाऊन मध्ये तुम्हाला I, we, you, त्यानंतर ही, शी, इट आणि दे या संदर्भात तुम्हाला प्रोनाऊन बद्दल प्रश्न विचारलेला असतो. त्यानंतर तिसरा जो आहे, तिसरा मुद्दा जो आहे तो काय आहे तर वर्ब. वर्ब म्हणजे असतो क्रियापद, ठीक आहे, वर्ब म्हणजे क्रियापद. आता ह्या क्रियापदावर कोणता प्रश्न विचारते तर क्रियापदावर तुम्हाला मित्रांनो ह्या वर्बवर मॉडल ऑक्झिलरी वर्ब, मॉडल auxiliary verb किंवा हेल्पिंग वर्ब, हेल्पिंग वर्ब या संदर्भात तुम्हाला प्रश्न विचारलेला असतो, मॉडल ऑक्झिलरी वर्ब किंवा हेल्पिंग वर्बवर. त्यानंतर मित्रांनो ॲडजेक्टिव्ह, ॲडजेक्टिव्हवर कसा प्रश्न विचारतो पहा. ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय होतं तर विशेषण. तर यावर कसा ॲडजेक्टिव्ह तुम्हाला ओळखायचं असते. यामध्ये विचारलेले आहे यापूर्वी हॉनेस्ट, ठीक आहे. त्यानंतर जसा गुड आहे, गुड आहे, त्यानंतर सम, एनी, फर्स्ट, अशा प्रकारे तुम्हाला ॲडजेक्टिव्हवर प्रश्न विचारलेला असतो. त्यानंतर तुम्हाला प्रिपोजिशनवर प्रश्न विचारला जाते. कशावर तर प्रिपोजिशन. आता प्रिपोजिशनवर काय विचारते तर समजा to, for, from, in, of, up, त्यानंतर जसं की अंडर, बिहाइंड, त्यानंतर आहे बिलो, त्यानंतर आहे बिलो, अबॉव, अबॉव, त्यानंतर बिटवीन, विथ, अपॉन, अशा प्रकारे जे आहेत बरेचसे ETC समजा, यावर तुम्हाला प्रीपोजिशन, या प्रीपोजिशनवर तुम्हाला हमखास प्रश्न विचारलेला असतो. त्यानंतर मित्रांनो प्रश्न विचारलेला असतो तुम्हाला इंटरजेक्शनवरचा, ठीक आहे. कशावरचा तर इंटरजेक्शन, ठीक आहे. आता ह्या इंटरजेक्शनवरचा कसा प्रश्न विचारलेला असतो पहा. इंटरजेक्शनचा सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारलेला असतो, याचा वाक्यात उपयोग केलेला असतो. समजा की अलास आहे, अलास, आह, हेलो, त्यानंतर ओ, अशा प्रकारे. त्यानंतर हुर्रा, समजा हुर्रा. या इंटरजेक्शनवर तुम्हाला एक प्रश्न हमखास यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये विचारलेला असतो. त्यानंतर तुम्हाला महत्वाचा विचारलेला असतो मित्रांनो पंक्च्युएशन मार्क. आता पंक्च्युएशन मार्क म्हणजे काय तर विरामचिन्हे, जे विरामचिन्हे आहेत full stop, single inverted comma, double inverted comma, question mark, त्यानंतर जो उद्गारवाचक चिन्ह आहे, असे बरेचसे तुमचे जेवढे काही पंक्च्युएशन मार्क आहेत, विरामचिन्हे आहेत, त्या विरामचिन्हांवर तुम्हाला एक प्रश्न विचारलेला असतो. यामध्ये योग्य विरामचिन्हांचा वापर तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलेला असतो. त्यानंतरचा जो घटक आहे तो आहे नंबर, नंबर म्हणजे काय तर नंबर म्हणजे वचन. आता हा नंबर म्हणजे वचन, यामध्ये पहा सिंग्युलर नंबर, प्लुरल नंबर म्हणजे एक वचन आणि अनेक वचन. समजा तुमच्या जवळ बॉय आहे, ठीक आहे, बॉय आहे तर बॉयचा अनेक वचन काय होईल? बॉईज. ठीक आहे, मग अशा प्रकारे तुम्हाला यावर प्रश्न विचारतो. समजा गर्ल आहे तर काय होईल याचा? गर्ल्स. अशा प्रकारे तुम्हाला एक वचन आणि अनेक वचन. आता मित्रांनो मी या ठिकाणी सोपे उदाहरणं घेतले आहेत, हेच काही विचारणार नाही, यामध्ये थोडी लेवल त्या पद्धतीनं मेंटेन करणार आहे. ठीक आहे, तर अनेक वचन आणि एक वचन यावर तुम्हाला प्रश्न विचारतो. बघा या ठिकाणी मी तुम्हाला noun, pronoun, verb, adjective, preposition, interjection, punctuation mark आणि नंबर या प्रत्येक घटकावर आतापर्यंत जेवढ्या काही टीईटीच्या परीक्षा झाल्या आहेत प्रत्येक टीईटी परीक्षेमध्ये ह्या प्रत्येक घटकावर मित्रांनो प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो हेच घटक मी तुम्हाला जे घटक सांगतो तेच घटक तुम्हाला या ठिकाणी कव्हर करून जायचे आहेत. मित्रांनो तुमच्यासाठी मी संपूर्ण ॲनालिसिस करून हे टॉपिक काढलेले आहेत. त्यानंतरचा आहे पुढचा घटक जो आहे तो आहे आर्टिकलवर प्रश्न विचारलेला असतो. ठीक आहे, आर्टिकल, आर्टिकल म्हणजे काय तर उपपदे. पहा हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे या इंग्रजी ग्रामर मधला आर्टिकल. बरेच विद्यार्थी या आर्टिकल मध्ये कन्फ्यूज होत असतात. तर पहा आर्टिकलवर काय प्रश्न विचारलेला असतो. पुढचा जो घटक आहे तो आहे आर्टिकल. ठीक आहे, तर पुढचा जो आहे तो आहे आर्टिकल्स. ठीक आहे, आता ह्या आर्टिकलवर कसा प्रश्न विचारतो. समजा जर एखादा बुक आहे, बुक, तर त्या बुकच्या पुढे काय लागेल तर बुकच्या पुढे काय लागेल तर अ लागेल, अ बुक, अ म्हणजे आर्टिकल पाहिजे कोणते तर ए, एन आणि द. ह्या आर्टिकलचा वापर म्हणजे या उपपदांचा वापर अ. आता ए आहे, ठीक आहे ना, मग यामध्ये बघा समजा एक आहे, एक आहे, एक म्हणजे काय होतो अंडा होतो, तर एक म्हणजे काय आहे तर अंडा आहे, ई डबल जी, एकच्या पुढे काय लागेल तर एन लागतो. ठीक आहे, त्यानंतर समजा एखादा ग्रहाचं नाव आहे, चंद्र, सूर्य, पृथ्वी, म्हणजे समजा मून आहे, मून आहे, तर या मूनच्या पुढे काय लागेल तर द लागतो. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला ह्या आर्टिकलचा वापर, आणि हा सोपा आहे मित्रांनो, पण बरेच विद्यार्थी हा प्रश्न चुकवतात. यामध्ये आर्टिकल ए अँड the यांचा वापर तुम्हाला या परीक्षेमध्ये विचारलेला असतो. त्यानंतर प्रश्न विचारला असतो टेन्सवर. कशावर? टेन्सवर. आता टेन्स म्हणजे काय तर काळ. काळाचे मुख्य प्रकार किती तर तीन, भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. म्हणजे कोणते कोणते आहेत तर पास्ट टेन्स, प्रेझेंट टेन्स आणि फ्युचर टेन्स. आता पास्ट टेन्स, प्रेझेंट टेन्स आणि फ्युचर टेन्स ह्या तिघाचेही पुन्हा चार उपप्रकार पडतात. ह्या तिन्ही टेन्सचे पुन्हा गुणिले चार उपप्रकार म्हणजे कोणते कोणते, तर simple past, simple, perfect, continue आणि परफेक्ट कंटिन्यू असे चार जे उपप्रकार आहेत त्या उपप्रकारावर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारतो. म्हणजे 3 गुणिला 4 हे 12च्या 12ही टेन्सची तुम्हाला स्ट्रक्चर माहीत पाहिजे, कोणत्या ठिकाणी काय लागतो, वर V1 कोठे, V2 कोठे, V3 कोठे, V4 कोठे. हा, त्यानंतर तुम्हाला टू बीची रूपे माहीत करून घ्यावी लागतील, टू बीची कुठ, टू बी टू हॅवची रूपे तुम्हाला, तेव्हाच हा मित्रांनो टेन्स हा टॉपिक तुम्हाला सोडवता येईल, अन्यथा मित्रांनो हा सुद्धा टॉपिक तुम्हाला हार्ड जाईल. तर त्यासाठी तुम्हाला टेन्स सुद्धा या ठिकाणी परफेक्ट करून जायचं आहे. त्यानंतर विचारला असतो एररवर, एररवर प्रश्न विचारला असतो. एररवर हमखास मित्रांनो एक किंवा दोन तर प्रश्न असतातच असतात. या एररमध्ये तुम्हाला <clears throat> एररमध्ये एखादा उदाहरण दिलेला असतो आणि त्यापैकी एरर किंवा नो एरर म्हणजे कोणता चुकीचा आहे किंवा कोणता नाही आहे तो तुम्हाला या ठिकाणी एररवरचा एखादा उदाहरण घेऊन तुम्हाला सोडवायचा असतो. तर त्यासाठी तुम्हाला ग्रॅमॅटिकली ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. सर्वात महत्त्वाचा आहे टेन्स. एरर ओळखण्यासाठी तुम्हाला काळ ओळखता आल्या पाहिजे. काळ जर ओळखता आला तर तुम्हाला त्या ठिकाणी एरर सहजपणे ओळखता येईल. त्यानंतर मित्रांनो परीक्षेमध्ये जो घटक येतो तो येतो महत्त्वाचा म्हणजे स्पीच. कोणता? Speech, direct speech, indirect speech किंवा याला आपण नॅरेशन म्हणतो. ठीक आहे, नॅरेशन यावर एक प्रश्न विचारतो. पहा आता स्पीचवर काय, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच यामध्ये कोणता, तर डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीच. ठीक आहे, डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीच यावर तुम्हाला प्रश्न विचारतो. डायरेक्टचा इनडायरेक्ट, इनडायरेक्टचा डायरेक्ट करा आणि याचा योग्य पर्याय कोणता, अशा प्रकारचा तुम्हाला समजा डायरेक्ट दिला असेल तर त्याचा इनडायरेक्ट स्पीचचा योग्य पर्याय निवडा किंवा इनडायरेक्ट स्पीच दिला असेल तर डायरेक्ट स्पीचचा योग्य पर्याय कोणता ते निवडा, अशा प्रकारचा तुम्हाला यामध्ये प्रश्न विचारला जातो. त्यानंतर असतो मित्रांनो व्हॉइस. त्यानंतरचा टॉपिक आहे व्हॉइस. तर व्हॉइस मध्ये मित्रांनो हा बघा change the voice, change the voice याच्यावर हमखास तुम्हाला प्रश्न विचारतो. व्हॉइस मध्ये तुम्हाला या ठिकाणी चेंज the voice करायचं असते. ठीक आहे, यामध्ये ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस, कोणता कोणता, ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस यावर active to passive, passive to active असे तुम्हाला त्या ठिकाणी ट्रान्सलेट चेंज करायचं असते. कर्तरी आणि कर्मणी ज्याला तुम्ही प्रयोग म्हणता, ठीक आहे. तर हा व्हॉइसवर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारलेला असते. पुढचा मित्रांनो कोणता घटक आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊ. डिग्रीवर मित्रांनो डिग्रीचे तीन प्रकार असतात. एक असतो पॉझिटिव्ह डिग्री, दुसरी कम्पॅरेटिव्ह डिग्री आणि तिसरी सुपरलेटिव्ह डिग्री. तर positive to comparative, comparative to superlative, superlative to comparative, comparative to positive अशा प्रकारे तुम्हाला डिग्रीमध्ये बदल करायचा असतो, डिग्रीत कन्वर्ट करायचा असतो तुम्हाला. पॉझिटिव्ह डिग्रीचा कम्पॅरेटिव्ह काय होईल, कम्पॅरेटिव्हचा सुपरलेटिव्ह काय होईल, अशा प्रकारे यावर सुद्धा प्रश्न विचारलेला असतो. डिग्रीवर एक प्रश्न विचारलेला असतो. त्यानंतर असतो मित्रांनो बघा ग्रामॅटिकली करेक्ट सेंटेन्स. कोणता तर ग्रामॅटिकली करेक्ट सेंटेन्स. आता ग्रामॅटिकली करेक्ट सेंटेन्स मित्रांनो यामध्ये व्याकरणदृष्ट्या तुम्हाला अचूक वाक्य ओळखायचं असतो, वाक्याची रचना, त्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी फॉलो कराव्या लागतील इंग्रजी ग्रामरमधल्या, की ग्रामरमध्ये कोणकोणत्या गोष्टी सेंटेन्स बनवताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेतली जाते. तर या ग्रॅमॅटिकली करेक्ट सेंटेन्समध्ये तुम्हाला चार पर्याय किंवा चार वाक्य जसेचे तसे दिसतील, फक्त एका शब्दाचा फुलस्टॉपचा किंवा एखाद्या चिन्हाचा त्या ठिकाणी बदल असतो. तर तुम्हाला त्या ठिकाणी ग्रॅमॅटिकली एक्झॅक्ट करेक्ट कोणता आहे ते तुम्हाला ओळखायचे असते. त्यानंतर असतो त्यानंतरचा विचारलेला असतो arrangement of meaningful sentence. Arrangement of meaningful sentence, ठीक आहे. अरेंजमेंट ऑफ मिनिंगफुल सेंटेन्स म्हणजे तुम्हाला चार शब्द दिले असतील किंवा चार छोटे छोटे वाक्य दिले असतील, त्यापैकी तुम्हाला अरेंजमेंट करायचा असतो. मग ए बी सी डीचा तुम्हाला त्या ठिकाणी अरेंज करायचा असतो. B A C D, C D B A, A B B D C असं काहीतरी तुम्हाला त्या पद्धतीनं क्रम लावायचा असतो आणि त्या क्रमापासून तुमचा एक अर्थपूर्ण वाक्य बनेल अशा प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी क्रम लावायचा असतो. म्हणजे तुम्हाला त्या वाक्याला अरेंज करायचा असतो, रिअरेंज करायचा असतो, ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न विचारतो क्वेश्चन टॅगवर, ठीक आहे. क्वेश्चन टॅग यावर मित्रांनो प्रश्न विचारतो आणि हा जो टॉपिक आहे अगदी सोपा टॉपिक आहे क्वेश्चन टॅगवरचा. समजा या ठिकाणी उदाहरणार्थ समजा आता she is a doctor अशा प्रकारचा जर असेल तर she is a doctor याला क्वेश्चन टॅग म्हणजे प्रश्नचिन्ह कसा लावायचा असतो? तर हा she is not a doctor, ठीक आहे, she is not a doctor आणि त्यानंतर द्यायचा असतो क्वेश्चन टॅग. म्हणजे या सेंटेन्सला निगेटिव्ह बनवून पुढे क्वेश्चन मार्क द्यावा लागते, तेव्हा याचा होतो क्वेश्चन टॅग मित्रांनो. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला या क्वेश्चन टॅगवर सुद्धा प्रश्न विचारलेला असतो. त्यानंतर मित्रांनो प्रश्न विचारलेला असतो क्लॉजवर. क्लॉजेसवर मित्रांनो प्रश्न या ठिकाणी विचारलेला असतो मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेटिंग क्लॉज. ठीक आहे, मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेटिंग क्लॉज. आता मेन या मित्रांनो वाक्य मुख्य आणि उपवाक्य याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जातो. तर हा क्लॉज थोडा हार्ड टॉपिक आहे, तर मेन क्लॉज आणि सब ऑर्डिनेटिंग क्लॉज यावर सुद्धा प्रश्न विचारलेला असतो. तर मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये हे जे तुम्हाला मी काही टॉपिक सांगितले आहेत ते सर्वच्या सर्व टॉपिक स्वतःजवळ लिहून ठेवा आणि याच टॉपिकचा अभ्यास करा. 30 दिवस म्हणजे 30 दिवसामध्ये तुम्हाला 30 टॉपिक जरी कव्हर झाले तरी सहजरित्या तुम्ही परीक्षा पास करू शकता. यावर तुम्हाला तुमच्याजवळ अजूनही वेळ आहे, बराच वेळ आहे, त्यामुळे तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये अचूक आणि कमी टॉपिकचा अभ्यास करून जास्तीत जास्त मार्क मिळवायचे आहेत. यामध्ये आपण घेतलं होतं कोणतं? सिनोनिम्स, अँटोनिम्स, त्यानंतर ॲनिमल अँड their puppies, त्यानंतर मित्रांनो हां ड्वेलिंग्स ऑफ ॲनिमल. हा मित्रांनो एक टॉपिक सुटला होता, सॉरी, ड्वेलिंग्स ऑफ ॲनिमल म्हणजे प्राण्यांची घरे, निवारा स्थान यावर सुद्धा एक प्रश्न हमखास विचारलेला असतो. त्यानंतर मित्रांनो वन वर्ड सबस्टिट्यूशन, त्यानंतर आहे फ्रेजेस अँड आयडम, त्यानंतर मित्रांनो फ्रेजेस आयडम, त्यानंतर प्रश्न विचारलेला असतो जे पार्ट ऑफ स्पीच आहेत त्यामधला noun, pronoun, verb, adjective, preposition, interjection यावर प्रश्न विचारला असतो. त्यानंतर विचारला असतो पंक्च्युएशन मार्कवर एक प्रश्न. त्यानंतर नंबर म्हणजे सिंग्युलर नंबर आणि प्लुरल नंबर वचनवर प्रश्न विचारलेला असतो. त्यानंतर आर्टिकलवर मित्रांनो प्रश्न विचारला जातो. टेन्सवर, टेन्सच्या सगळ्याच्या सगळ्या प्रकारावर त्या प्रश्न विचारला असतो. त्यानंतर एरर म्हणजे वाक्यातील चूक ओळखायची असते. त्यानंतर स्पीच किंवा नॅरेशन, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच किंवा डायरेक्ट इनडायरेक्ट नॅरेशन. त्यानंतर व्हॉइस, चेंज the voice म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो. Active to passive, passive to active असा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर डिग्रीवर प्रश्न असतो, positive degree, comparative degree, superlative degree या तीनही डिग्रीच्या प्रकारावर तुम्हाला एक प्रश्न हमखास विचारतो. त्यानंतर ग्रामॅटिकली करेक्ट सेंटेन्स, ठीक आहे, ग्रामॅटिकली म्हणजे व्याकरणदृष्ट्या अचूक असलेला तुम्हाला पर्याय त्या ठिकाणी शोधायचा असते. त्यानंतर रिअरेंज म्हणजे arrangement of meaningful sentence rearrange करायचा असतो, म्हणजे तुम्हाला एक वाक्य हा जो असतो तो अर्थपूर्ण वाक्य त्या ठिकाणी बनवायचा असतो, शब्द दिलेले असतात. त्यानंतर क्वेश्चन टॅग आणि क्लाज ह्या सगळ्याच्या सगळ्या टॉपिकवर तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटीमध्ये इंग्रजी ग्रामर यामध्ये प्रश्न विचारला असतो. मित्रांनो, अपेक्षा करतो की हा व्हिडिओ आणि ही जी तुम्हाला माहिती सांगितली आहे ही सगळीच्या सगळी माहिती तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच यश मिळवून देण्यामध्ये मदत ठरेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची लिंक आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या D.Ed B.Ed धारक मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.